KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्तांना दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांना शासन भरीव मदत करणार, बसवराज पाटील. मुरुम, तारीख 2. अतिवृष्टीमुळे शेतीसह घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. खरीप पिके हातातून गेली आहेत. अनेकांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याप्रमाणे दीपावलीपूर्वी बळीराजाला मदत मिळणार असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री तथा भाजप लातूर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील यांनी केले. श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम 2025-26चा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा गुरुवारी तारीख 2 रोजी माजी मंत्री, भारतीय जनता पक्ष लातूर जिल्हा अध्यक्ष तथा कारखान्याचे चेअरमॅन बसवराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी ते बोलत होते. यावेळी काशी, श्रीशैलम व उज्जैन पीठाचे विश्वस्त तथा जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील, कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन सादिक साहेब काजी, संचालक सर्वश्री केशव पवार, विश्वनाथ पत्रिके, ॲडव्होकेट सुभाष राजोळे, संगमेश्वर घाळे, राजीव हेबळे, माणिक राठोड, शिवलिंग माळी, ॲडव्होकेट वीरसंगप्पा आळंगे, ॲडव्होकेट संजय बिराजदार, दिलीप पाटील, दत्तू भालेराव, कार्यकारी संचालक सुरेश गौसाने आदी मान्यवर उपस्थित होते. चेअरमॅन बसवराज पाटील यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कारखाना यशस्वीपणे सुरू आहे. हंगामासाठी कारवाईची संपूर्ण कामे पूर्ण झाली असून पुरेशी वाहतूक यंत्रणा भरती करण्यात आली आहे. यावर्षी कारखाना कार्यक्षेत्रात 14,000 हेक्टर ऊसाचे क्षेत्र असून कारखाना व्यवस्थापनाने 5 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. या हंगामात कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊसाचे गाळप करून गाळपास आलेल्या ऊसास योग्य भाव देणार असून कोणाचाही ऊस गाळपासाठी शिल्लक राहणार नसल्याचे आश्वासन चेअरमॅन बसवराज पाटील यांनी यावेळी दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष रशीद शेख, मल्लीनाथ दंडगे, प्राचार्य अशोक सपाटे, प्राचार्य राम सोलंकर, माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, गोविंद पाटील, सतीश पवार, सचिन पाटील, प्रल्हाद काळे, गौस शेख, अनिल सगर, योगेश राठोड, शौकत पटेल, उल्हास घुरघुरे, यशपाल कांबळे आदीसह कारखान्याचे सभासद, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रारंभी कारखाना कार्यालयात महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आला.
शिव विश्वैकपालाय मङ्गलं श्रीविश्वाराध्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं विश्वेशजाताय विश्वादिबीजाय विश्वेशजाताय विश्वादिबीजाय श्रीविश्ववन्द्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं श्रीविश्वाराध्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं चरवृन्दवन्द्याय मङ्गलं वर चरणीति बोधाय मङ्गलं गुरुरूपधाराय गुरुराजिराजाय गुरुरूपधाराय गुरुराजिराजाय परिपूतदेहाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं श्री मङ्गलं मङ्गलं शिव शिवलिङ्गसङ्गाय मङ्गलचूडाय कवितुङ्ग्यसेव्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं श्रीविश्वाराध्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं काशीपुरेशाय मङ्गलं कवि काशीनाथेशाय मङ्गलं क्लेशपहाराय पाशप्रमोचाय क्लेशपहाराय पाशप्रमोचाय श्रीशादिमान्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं श्रीविश्वाराध्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलम्। दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी। जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी ठरले परंतु ना बोलवे काही साही विवाद पडता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागी पावक लवाही। जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी। प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजाशा क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा। जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी। हरोम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरदीपं निराजयामि। हरोम यज्ञेन यज्ञमयजन्ति देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्याः सन्ते हनाकं महिमानः सचन्त्रे यत्र पूर्वे साध्यात सन्ति देवाः। गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिव गुरुदेवा परं नास्त तस्मै श्री गुरुवे नमः। वाग्रथाय संपृक्तो वाग्रथाय प्रतिपते जगदपित्रो वंदे पार्वती परमेश्वरं। सांबजाय नमः पार्वती पते शिव महादेव। श्रीमज्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय। श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। कपिल सिद्ध मल्लिकार्जुन महाराज की जय। मरानपुर सिद्धप्पा महाराज की जय। जया जय नमः पार्वती पते शिव महादेव।
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.